श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. तुमच्या राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीनुसार मात्र यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये उपासनेमध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर नक्की मला तुम्ही संपर्क साधू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. राशीपत्रिकेतील प्रथम स्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर अठरा ऑक्टोबर नंतर होईल, त्यामुळे अतिशय शुभ कालावधी तुमच्यासाठी असणार आहे. जाऊयात कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र असणार आहे. तुमच्या घरातील महिला वर्गांकडून नक्कीच तुम्हाला साथ सोबत मिळणार आहे. काही मतभेद असतील ते कमी होऊ शकतात. आईसोबतचे मतभेद कमी होऊ शकतात. पत्नी किंवा बहिणीसोबतचे जे काही मतभेद असतील ते सुद्धा कमी होऊ शकतात. अशा पद्धतीने कुटुंबाची साथ सोबत मिळाल्यामुळे काही अंशी जरी मतभेद झाले तरी पण ते फार मोठ्या प्रमाणात नक्कीच ताणतणाव निर्माण करून देणारे असणार नाहीत. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात. या ठिकाणी कन्या रास येते आणि बुधदेवांचं जे गोचर आहे ते केंद्रातनं होतंय, त्यामुळे बुधदेव रवियुक्त आहेत, त्यामुळे चांगली फळे तुम्हाला मिळवून देतील, परिश्रम अधिक घडवतील, महत्वाकांक्षी तुमचा स्वभाव बनवतील आणि त्या माध्यमातून तुम्ही कामे करू लागाल. राशीपत्रिकेतील चतुर्थावरनं वास्तूचे आणि वाहनाचं सुख पाहिलं जातं. या महिनाभरामध्ये वास्तू आणि वाहनाचे सुख उत्तमरित्या मिळणार आहे. नवीन वाहन खरेदी करण्यासाठी तुम्हाला या महिन्यातील अठरा ऑक्टोबर नंतरची स्थिती अतिशय शुभ म्हणता येईल. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी वृश्चिक रास येते आणि मंगळाचं गोचर केंद्रातनं होतंय. मंगळ एक चार सात दहा या घरांमध्ये ज्यावेळेस असतात त्यावेळेस तुम्हाला विशेष चांगलं फळ देतात, ते म्हणजे शिक्षणामध्ये तुम्हाला स्वतःला अभ्यासवृत्ती वाढवतात. त्यामुळे तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेताय किंवा I T क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ ग्रहमान या मंगळ देवतेच्या कृपेने येत आहे. केंद्रातील मंगळदेव तुम्हाला सक्षम करतील, अभ्यासवृत्ती वाढवतील. याचबरोबर कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र हा महिना थोडासा मध्यम स्वरूपाचा दिसून येत आहे. तुम्हाला अभ्यासाची गती वाढवायची आहे. थोडं अभ्यासातलं मन डायव्हर्ट होऊ शकतं किंवा तुम्हाला अभ्यासवृत्ती कमी झालेली दिसून येऊ शकते. म्हणून व्हिडिओच्या शेवटी आपण उपासना देणार आहोत, ती उपासना तुम्हाला करायची आहे ज्यांचं आर्ट साईडने शिक्षण आहे त्यांच्यासाठी. राशीपत्रिकेतील पंचमावरून संततीचं सुख पाहिलं जातं. संतान सुख या महिन्यात उत्तम प्रकारे मिळेल. त्याचबरोबर संततीच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी तुम्ही जे चिंता काळजी करत होतात त्यातनं सुद्धा बाहेर पडणार आहात, कारण पंचम स्थानावरती गुरुदेवांची पंचमदृष्टी येत आहे अठरा ऑक्टोबर नंतर. त्यामुळे नक्कीच तुमच्या संततीचं सुख तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. याबरोबरच पाचव्या घरावरनं आपण प्रणयाचे संकेत सुद्धा पाहतो. लग्नस्थानात गुरुदेवांची उपस्थिती झाली की तुम्हाला प्रणयाचे संकेत सुद्धा उत्तमरित्या मिळतील. एकमेकांना समजू लागाल, नात्यातील वाद कलह संपुष्टात आणाल आणि आणि त्याचबरोबर तुमच्या नात्यामध्ये प्रेम वृद्धिंगत झालेलं दिसून येणार आहे. सहाव्या घरावरून आपण रोग आणि शत्रू त्रास पाहतो. सहाव्या घराचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर केंद्रातनं लग्नातनं होणार आहे अठरा ऑक्टोबर नंतर. त्यामुळे हा संपूर्ण महिना शत्रुपीडेचा नक्कीच नाहीये. खरेदी विक्री संदर्भातील कामे करतो अशा वर्गासाठी मात्र हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे. अठरा ऑक्टोबर पर्यंत सुद्धा आणि तदनंतर सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी करण्याचे योग आहेत आणि त्याचबरोबर ते तुम्हाला विक्री करण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. त्या माध्यमातून अर्थार्जन मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. तुम्ही राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र या ठिकाणी काम करता, तुम्हा वर्गाला सांगू इच्छिते गुरुदेवांच्या कृपेने तुमच्याकडे उत्तम कार्य होणार आहे. तुम्ही समाजापर्यंत चांगला हित उपदेश पाठवू शकणार आहात आणि त्या माध्यमातून समाजप्रिय होऊ शकणार आहात. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊया. जोडदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. स्थानात येणारी मकर रास आणि शनिदेव त्याचे अधिपती होतात. शनिदेवांचं गोचर भाग्यस्थानातनं होतंय, यामुळे तुम्हाला तुमच्या पत्नीचा किंवा पतीचे सुख अतिशय उत्तम प्रमाणात मिळेल. पार्टनरशिपमधील बिझनेसला सुद्धा मोठ्या प्रमाणात गती प्राप्त होईल. बिझनेस डेव्हलप होऊ शकेल. बिझनेस मीटिंग्स प्लॅन करा, त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय अनेक लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकणार आहात. कच्चा माल बिझनेससाठी तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हा ऑक्टोबर महिना अतिशय विशेष राहणार आहे. बरोबर महिला भगिनींना सांगू इच्छिते, तुम्ही काही गृहउद्योग सुरू करू इच्छिता नक्की करा. या दरम्यान तुम्हाला केलेल्या कामाला उत्तमरित्या यश संपादन होईल. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत पाहतो. शनी महाराज या ठिकाणी तीस मार्च पासून उपस्थित झालेले आहेत. शनी महाराज सध्या स्थितीमध्ये वक्रावस्थेमध्ये आहेत. तुमच्या जीवनामध्ये नोकरीमध्ये काही प्रमाणात अडथळे अडचणी दिसून येत असतील किंवा कामाची गती थोडीशी मंदावली असेल, परंतु नोकरदार वर्गाला सांगू इच्छिते या महिन्यामध्ये गुरुदेवांच्या कृपेने, कारण गुरुदेवांची नवम दृष्टी शनीवर येत आहे, त्यामुळे शनिदेवांचे जे काही अशुभ परिणाम तुम्हाला आत्ता प्राप्त होत आहेत यातनं तुम्हाला बाहेर पडण्याची शुभ स्थिती निर्माण होते. त्यामुळे हा संपूर्ण महिना शुभ संकेताचा आहेच, परंतु अठरा ऑक्टोबर नंतर विशेष असणार आहे. तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, प्रमोशनचे चान्सेस येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचं जे एखाद्या ठिकाणी काम अडलं होतं ते काम मार्गी लागून देण्यासाठी सुद्धा शुभ संकेत घेऊन गुरुदेवांची कृपा म्हणता येईल. राशीपत्रिकेतील दशमावरनं आपण व्यवसाय पाहतो. व्यावसायिक वर्गाला ज्यांचा उष्ण पदार्थ, द्रव पदार्थ, हॉटेल व्यवसाय आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते नक्कीच तुमच्यासाठी अतिशय शुभ संधीचा काळ आहे. कारण सप्तम स्थानामधनं आपण व्यवसाय पाहतो आणि सप्तमेश मंगळदेव हे चतुर्थातनं गोचर करतायत रवी बुधाच्या युतीमध्ये. तर बुध आदित्यच्या युतीमध्ये ज्यावेळेस मंगळदेव गोचर करतात आणि सप्तम दृष्टीने स्वतःच्या स्थानाला पाहतात त्यावेळेस या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुखावतो, आनंदित होतो आणि या व्यापारी वर्गांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ प्राप्त होत असतात. महिन्यामध्ये तुम्हाला लाभाची स्थिती उत्तम आहे, गुंतवणुकीची संधी उत्तम आहे. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी सुद्धा अतिशय शुभ ग्रहमान आहे. खर्चाचं नियंत्रण मात्र राहणार नाहीये. या महिन्यामध्ये वारंवार खर्च दिसून येत आहे.
थोडासा खर्चिक स्वभाव तुमचा होऊ शकतो. स्वतःसाठी, कुटुंबासाठी, कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना तुमच्याकडनं थोडासा जास्तीचा खर्च या महिन्यात दिसून येतोय. तर आपण उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाची प्रथम उपासना तुमच्यासाठी असणार आहे शंकराची उपासना करायची आहे. निर्णय क्षमता वाढण्यासाठी, स्वभावामधील चिडचिड कमी होण्यासाठी आणि त्याचबरोबर कुठलंही काम करताना मला जमेल का, मला येणार नाही किंवा मी करू शकत नाही असे काहीसे स्वर तुमचे लागत असतील तर त्यामध्ये सुद्धा बदल परिवर्तन हवा आहे, तर नक्कीच हा उपाय करून पहा. याबरोबर रामरक्षेचं पठण तुम्ही करा, म्हणजे नक्कीच तुम्ही जर राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करताय तुमच्यासाठी अतिशय शुभ संधी प्राप्त होऊ शकेल. आज आपण समजून घेतलं संपूर्ण ऑक्टोबर महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती भेट द्या, यावरती राहू परिवर्तनाचा सुद्धा अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड आहे. तुमची कर्क रास आहे, तुमच्या राशीला राहुदेव काय फळ प्राप्त करून देऊ शकतात याची इत्थंभूत माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये राहुदेवांची उपासना सुद्धा दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही सुरू करून घ्या. कारण राहुदेव तुमच्या राशीपत्रिकेतील अष्टम स्थानातनं पुढील सोळा महिने गोचर करणार आहेत, त्यासाठी उपासना करणं आवश्यक आहे. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.